पुणे शहरातील स्वारगड बस स्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर झाल्याची खळबळजनक घटना मंगळवारच्या पहाटे घडली आहे शिवशाही बसमध्ये मंगळवारी पहाटे एक तरुणी फडणला जाण्यासाठी निघाली होती ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून पोलीस या घटनेबद्दल काय सांगतात हे आता ऍक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती आणि ती इथून फलटणला तिच्या गावी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती स्वर्गेत बस स्टँड मध्ये बससाठी थांबलेली होती बस साठी थांबलेली होती तर ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता तिच्याकडनं फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्याला ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की, की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मी मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे तिकडे लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला की नाही तिकडे लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सीसीटीव्ही मध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बस मध्ये अंधार होता म्हणून तिने हा प्रश्न काढला बस बस मध्ये तर तर अंधार आहे आहे की की त्यावेळेला तो रात्रीची त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्च ने चेक करू शकते आणि मग तिला असं गोड बोलून त्याला वरती चढायला सांगितलं ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग त्यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बस मधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथे दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिला मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली काल ती इथं पोलीस पोली स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सीसीटीव्ही फुटेज काढलेले आहेत तिथले त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत टीम आहेत दोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातोय डॉक्सॉर्ड पण रात्री नेलेला होता तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर सगळा कालपासूनच चालू आहे बस ज्या सांगोला डेपोची त्याची चालक कुठे होते बस लॉक केलेली नव्हती का आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी तुमचं काही बोलणं झालंय का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली त्या लोकांना एसटीच्या माहिती नाही असं काही घडलं नाही असं माहित नसायचा प्रश्न नाहीये आमच्याकडे कंप्लेंट झाल्यानंतर तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात पॉईंट आपला पोलिसांचा सीसीटीव्ही चा आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती सॉर्गेट एसटी स्टँडच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का, का की सिस्टम मधले काही लॅपसेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक कोणाची एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस प्रशासनाची झालं नाही म्हणून नाही पोलिसांच ऍक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं पण प्रत्येक बसला जाऊन पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतं आणि ही बस, बस आठ मध्ये होती त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो डेपोमध्ये मध्ये सिक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बस मध्ये बसून निघून गेलेली आहे तर तिनं थोडा जर आढावा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सीसीटीव्ही फुटेज मध्ये आपल्याला दिसतय तो आरोपी खाली उतरतोय त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरतीये पण असं कुठला प्रकार तिथं झालेला आढळून ना आलेला नाहीये मुलीची तब्येत कशी आहे मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे ती काल व्यवस्थित बोलत होती आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे दिशेने तपास नक्की पटकं जे आहे ते आता पटक जे आहे ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतो तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये त्यामुळे तपासाचं जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ शकतो माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाही पहिला आम्हाला आरोपी निष्पन्न करणं त्या मुलीची काळजी घेणं प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊ त्यांच्या नाही त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले नाही आहेत बसच्या बाबतीत त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणे हे आमच्यासाठी फार आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक स्वास बरोबर हे महत्वाचं आहे त्याच्यामध्ये स्वर्गेत आगारामध्ये बस ही आगामी जबाबदारी असतेची साडेपाच ची जर घटना असेल म्हणजे चार नंतर स्वर्गेत आगार वाढायला सुरुवात होते अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग पुलाचा अपयश आहे माईक वरून अनाऊन्सिंग केलं जातं की फलाट क्रमांकाला कुठली बस लागली आहे काय आहे मग नक्की घटना संगमता घडली की मग नक्की काय सीसीटीव्ही आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही पण सीसीटीव्ही मध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं स्टँड मध्ये लोक आहेत ती मुलगी ते उतरली त्यावेळेला शेजारच्या मधले ड्रायव्हर ही चढताना दिसतात लोकांचा वावर हा तिथं दिसतोय इव्हन तो माणूस आरोपी तिच्याशी बोलत होता ते दोघं बोलत होते त्या टाइमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्या बरोबर गेले तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता हे दिसत आहे सीसीटीव्ही फुटेज नंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथे शांततेत बाहेर पडली कुणाला काहीच सांगितलं नाही आरोपी निघून जाताना दिसतोय शांत फोटो exactly. मध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे बस मध्ये बसून ती गेलेली होती निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिला तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्याला सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर त्यानंतर मुलगी जोपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला काय करू मग त्यांची आपण तसं म्हणू शकतो त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशीर आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण इव्हिजियट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे पुणे जर बऱ्याच गुन्ह्यांमध्ये त्याचा म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती शिकरापूर शिरूर या भागामधल्या त्याच्यावरती गुन्हे आहेत अधिकाऱ्यांची आपण चौकशी करणार नाही याच्यावरती सेक्युरिटीच्या दृष्टीने त्या चौकशीही आम्ही करू शकतो